खूप <laughs> आनंद वाटतो आणि खूप कृतज्ञताही वाटते समता परिस्थितीचे मनापासून आभार मानतो तुळजूर साहेबांचे मी आभार मानतो सगळ्या ज्या लोकांनी असा माझ्यासाठी हा विचार केला आणि माझं कौतुक केलं माझ्या पाठीवर हात आहे त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मिळतो मला फिरताना सांगितले की भुजबळ साहेब मला सगळा यांचं पण जो तिथे वाढत आहे तर फुल्याची आणि माझी ओळख टप्प्यावर झाली तो क्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आणि त्यामुळंच कदाचित आज मी इथं आहे आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असतो असतो मी तर हमकास मी बऱ्याचदा बोललो आहे पण मी खूप विचित्र वेड्यावाकड्या अशा मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण व्यसनाधीनता आणि सगळी दिशा हिंता त्यांच्याशिवाय आवश्यक काही होतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझे नाही येतात आई सारखी वडिलांची चाटून काढते माझे वडील दगड फोडायचं काम करत होते घर बांधण्याचं काम करत होते आणि माझ्या वडिलांना <coughs> या सगळ्या महापुरुषांची जे हित आहेत त्यांच्याशी काही घेणं देणं नव्हतं त्यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आप आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिखलातच अडकून पडले ही सगळी लोक होती आणि अशा घरात मी जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या दिवसापासून एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या पहाराचा फोटो तू तुझ्या घरात का लावतो आणि मी कोणतं मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमोल जातीचे मी अमोल जातीचा आता वडराच्या जाती पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे असे काहीतरी धारणा लोकांचे असते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतला तर मग काय अर्थ नाही जायला आणि मी ते भांडून नाना माझ्या वडिलांना मी ना नाना म्हणायचो नानाला भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला फुल्यांचा फोटो मागितला नव्हता आणि मला आठवते की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलने चित्र काढलं माझी चित्रकला तरी बरी होती तर मी होती ते चित्र काढलं आता सकाळीच मला घरात तो फोटो आणून ठेवलेला दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिलांना गंमत होती की काळ्या हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुलांची पांढरी मिशा कशी काढतो त्यांना असा प्रश्न होता आणि ते अजून मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून तुटून येताना जाताना माझ्या सोबत बसायचे आणि बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुलांनी आपल्यास काय केलं असं सांगायचं आणि मी समग्र फुलांचं वाङ्मय जेव्हा वाचलं म्हणजे मी म्हणतो आंधळा असणं आणि डोळस असण्याचा जो फरक असतो तो, तो वाचल्यानंतर मला जाणवलं मी एकदम एकदम जन्मानंद असल्यासारखाच मला वाटलं आणि फुलांचं सगळं जे काय साहित्य आहे गुलामगिरी आहे शेतकऱ्याचा असूर आहे आत्ता साहेबांनी वगैरे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हटलो ना माझे मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटीत जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शिव शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कुणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि जातीच्या ह्याच्यात जा अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे खोल्यांनी महाराजांचे उपकार मानले त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिला आणि तेव्हा करते की परंपरा कुठून पर आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फोले भुले, खोल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही अं साहेब बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुलांच्या मृत्यूपत्रात किस्सा जो सांगत होतो की त्यांनी आहे की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला गुळवाण्याला अथवा धनगराला द्यावा असं फुल्याने लिहिलंय आता हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा माणूस आहे आणि हे बघून मला हरिहर बच्चन साहेब एक ओळ आहे की मेरे बेटे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे मेरे बेटे मेरे बेटे होने से मेरे उत्तराधिकारी नहीं होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होंगे जे विचारांशी जे विचार पुढे घेऊन जातात ते तुमची तुमची उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त पोटी जनवारी येऊन त्या जाती जनावर येऊन काही होत नाही तर हे फुल्यांनी असुद्या शिवाजी महाराजांनी असुद्या एखादा कवी हर कच्चन सारख्या असेल तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा बड़ सतत वाहते ही माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे याच पुण्यात आत्ताची घडते आणि शंभर वर्षापूर्वी काय घडतंय याचा जर विचार केला असता किंवा दोनशे वर्षापूर्वी इथं काय परिस्थिती असते तर इथे कुणी इथले किती जे खास करून जे बहुजन वर्गात जन्मले त्यांना अजिबात धारण असतात आणि जे सवर्ण आहेत ते तरी सम्यक आहेत ज्ञानेश्वर त्यांचाही काही उपयोग झाला असतात त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगणं बदललंय ह्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगणं केलंय हे लोक नसती तर आपण इथं या स्थितीत तर नक्कीच नसतो हा हे जग सगळं जे चालतंय सतत हळूहळू बदलत राहते तर काही माणसं हट्टाने खूप संघर्ष करून स्वतःचं आयुष्य सगळं पांडा लावून दुःखात संघर्षात रथ होऊन आपल्यासाठी हे जगणं तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या सगळ्या लोकांच्या पुण्या आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी माझ्या आई आता गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे होते त्यांनी बघितलं असतं हे सगळं त्यांना भारी वाटलं असतं पण तेच गमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडील मला विरोध करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू कळत होता समजून सांगत होतो संघर्ष करायला लागत होता आणि आज हास या समतेचा विचार घेऊन जो मी पुढे येत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्काराने तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतो खूप भारी वाटतंय आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांची खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला एक खरंच विनंती करेन ते जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा समोर करायचे असेल तर करा करू का असं त्या म्हणाले नाही पण करा म्हटलं पण ते म्हटलं की तुम्ही संविधान वाचा संविधान तर तुम्ही ते हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमच्या हक्क काय आणि काय नाही ते तुम्हाला कळेल पण मला वाटतं समग्र वागणं एकदा तुम्ही करून घातलं पाहिजे महिलांनी जर कोणाचे उत्तर मानायचे असतील तुम्हाला एक घटना आहे की नाही तर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊंनी तुम्ही इथं आपल्या ज्या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्याची जी एक म्हणतो ना की एक पायाभूमी केली होती ते शिवाजींनी पुढे दिली फुल्यांनी त्याचाच काय म्हणून त्या कार्याचं पोड घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना दिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीसशे बहात्तरला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रगत देश सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण त्यांचा हक्क मानतच नव्हता किंवा त्यांना आहे असं समजत नव्हता इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला की काळलं पाहिजे आणि या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजे आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःला स्वतःवरून सांगतो की तुम्हाला डोळे येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्हाला फार अक्कल येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन तुम्ही सतत भक्त होऊन राहावे सतत अनुयायी होऊन राहावे अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपलं पाऊल पुढं टाकायचं तुम्हाला वाटतं वाचलं पाहिजे आणि महात्मा फुलांचं कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्यात सगळंच पट जे काही तुमच्या आवाक येईल तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण गरजेत अजून नीटपणे जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा आणि मनपूर्वक धन्यवाद थँक्यू सो मच थँक्यू